रानात आलं की चहा वगैरे झाला की लागायचं स्वयंपाकाला. चुलीवरच छान असा स्वयंपाक बनवायचा. भाकरी चालू आहेत माझ्या आणि बनवायची आहे हुलग्याची भाजी. भाकरी झाल्यात बनवून. मग छान अशी हुलगे आधी मी भाजून घेणार आहे. त्यांना मीठ टाकून हुलगे खायचे आहेत भाजलेले. खूप छान असं कडधान्य लागतं भाजलेलं खाली. ते बघा बस किरसुनीवर झोपले. इकडे भात बनवून घेतलेला आहे छान असा. आणि भाकरी दाखवते मी तुम्हाला. ही काळ्याची भाकरी आहे, सकाळची भाकरी काळ्याला. आणि ह्या दोघांचं चालू आहे इकडे मोबाईल बघायचा. आत्या फोडताय शेंगा भाजीसाठी. हे बघा, वेळ असला की आत्या शेंगा अशा फोडून ठेवतात. आणि इकडे मस्त माझ्या अशा चुलीवरच्या भाकरी झालेल्या आहेत. आणि बनवणार आहे मी छान अशी हुलग्याची भाजी. हे बघा, चुलीवरच्या भाकरी खूप छान अशा चुलीवरच्या भाकरी होतात. गॅसपेक्षा मला चुलीवर जास्त स्वयंपाक करायला आवडतो आणि स्वयंपाक होतो पण पटपट. तर अशा भाकरी करून घेतल्या. मग भाजले शेंगदाणे भाजीसाठी. जे आत्याने शेंगा फोडल्या होत्या ते शेंगदाणे असे छान भाजून घेतले तव्यावर आणि असेच ठेवायचे. मग खूप छान असे कडक होतात. आणि मग थोडीशी हुलगी घेतली अशी परतून. आधी थोडीशी भाजली, मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं. त्यांना असं कडधान्य खायला खूप आवडतं. असं कडधान्य खूप छान लागतं पण भाजलेलं, म्हणजे उसळी टाईप. आणि नंतर परत घ्यायची आहे छान अशी ह्याची हुलग्याचीच भाजी बनवून. हुलगे थोडेसे भाजायचे, नॉर्मल असे कुटून घ्यायचे आणि लसूण, जिरी, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी द्यायची. आणि घरचा जो इसूर आहे तो असा टाकून थोडंसं वाटलं की लगेच शिजतं पण आणि भाजी अशी मिळून येते. आणि छान अशी झालेली आहे आमची हुलग्याची आमटी तयार. आता आरावर ताट झाकून ठेवून द्यायचं आणि छान अशी भाजी उकळते मग आणि शिजून पण येते. आणि असं आहे आजचं आमचं जेवण, हुलग्याची भाजी, भाकरी. तर या सगळ्यांनी जेवायला. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओत.